नमस्कार मित्रांनो, आज आपण या भागात बघणार आहोत CMS म्हणजे काय. सी एम एसचा फुल फॉर्म आहे content management system. Dynamic websites आपण मागील व्हिडिओमध्ये पाहिल्या. डायनामिक वेबसाईट्स बनवण्यासाठी खूप कठीण असतात, परंतु CMS आल्यामुळे डायनामिक वेबसाईट्स बनवणं खूप सोपं होऊन गेलं. CMS काय करतात तर सर्व प्रकारचं कंटेंट जे आहे जे आपल्या वेबसाईट्समध्ये जातं ते मॅनेज करण्यासाठीची एक सिस्टम आहे. त्यामध्ये आपण डेटाबेसमध्ये त्या सर्व फाईल्स आपल्या कंटेंट फाईल सेव्ह करू शकतो, त्याला नावं देता येतात, कॅटेगराईज करता येतं, टॅग्स देता येतात आणि त्या सर्व फाईल्स आपल्याला रियूज आणि रिपर्पज करता येतात. म्हणजे समजा एकच चित्र आपल्याला वेबसाईटच्या दोन पानांवर पाहिजे तर ते दोन वेळेला अपलोड करण्याची गरज नाही किंवा दोन वेगवेगळी चित्र ठेवण्याची गरज नाही. आपण एकच चित्र डेटाबेसमधून काढून आपल्याला पाहिजे त्या पानांवर ठेवू शकतो. हे झालं एक छोटंसं उदाहरण सी एम एसचं, परंतु CMS खूप फीचर्स खूप आहेत सी एम एसमध्ये आणि या उदाहरणाने ते कळणार नाही, परंतु वर्डप्रेस जे आपण शिकणार आहोत ती एक CMS आहे, Content Management System आहे. त्यामुळे CMS काय आहे ते जाणून घेऊया आपण. CMS एक सर्व्हर साईड सॉफ्टवेअर आहे. सर्व्हर साईड म्हणजे काय तर ते सर्व्हरवर इन्स्टॉल होतं, म्हणून त्याला सर्व्हर साईड सॉफ्टवेअर म्हणतात. Design to simplify creation and maintenance of site. मी जसं म्हटलं की डायनामिक वेबसाईट्स बनवणं कठीण असतं, परंतु सी एम एसमुळे आता वेबसाईट बनवणं आणि मेंटेन करणं अतिशय खूप सोपं झालेलं आहे. अगदी चुटकीसरशी आपल्याला साईट्स बनवता येतात, आपलं ऑनलाईन कंटेंट मॅनेज करता येतं, वेब पेजेस बनवता येतात, ब्लॉग पेजेस असतील, फोरम पेजेस असतील, स्टॅटिक पेजेस असतील किंवा कॉन्टॅक्ट पेजेस असतील, असे पेजेसचे विविध प्रकार आपल्याला सी एम एसमधून अतिशय सोप्या पद्धतीने पद्धतीने बनवता येतात. युजर मॅनेजमेंट खूप सोपं होऊन जातं. युजर मॅनेजमेंट म्हणजेच या वेबसाईटचा ॲडमिनिस्ट्रेटर कोण असणार, इथे ऑथर किंवा रायटर्स कोण असणार, त्याचप्रमाणे रीडर्सचं देखील युजर मॅनेजमेंट होतं, त्यांना लॉग इन सिस्टम देता येतं, त्यांचं पासवर्ड बनवता येतात आणि अशा प्रकारे आपण मेंबरशिप वेबसाईट देखील सी एम एसमध्ये बनवू शकतो. Rich built in features, C M एसमध्ये अगणित फीचर्स आहेत, एवढे फीचर्स आहेत की आपल्याला कुठल्याही प्रकारची वेबसाईट बनवता येते. त्यामुळे वेबसाईट ही सी एम एसच्या सहाय्याने बनवणं अतिशय योग्य आहे सध्याच्या काळामध्ये. आणि सगळ्यात महत्त्वाचा फायदा सी एम एसचा तो म्हणजे कुठल्याही प्रकारचं प्रोग्रामिंग नॉलेज यासाठी आवश्यक नाही आहे. CMS अगदी नॉन टेक्निकल लोकांना देखील वापरता येते. सी एम एसचं काम कसं चालतं ते बघूया. सी प्रत्येक सी एम एसमध्ये एक डेटाबेस असतो आणि डेटाबेसमध्ये विविध प्रकारच्या फाईल्स या साठवल्या जातात. मग त्या ऑडिओ फाईल्स असू दे, व्हिडिओ फाईल्स असू दे, अगदी आपल्या टेक्स्ट फाईल्स असू दे किंवा चित्र किंवा इमेजेस असू द्या. अशा प्रकारे सर्व फाईल्स या डेटाबेसमध्ये साठवल्या जातात आणि सी एम एसमध्ये एका डॅशबोर्डच्या सहाय्याने आपल्याला हा डेटाबेस ॲक्सेस करता येतो. अशा प्रकारे एक कम्प्युटरमध्ये आपला डे डॅशबोर्ड दिसतो, त्याच्यामध्ये आपण या डेटाबेसमध्ये फाईल्स ॲड किंवा डिलीट करू शकतो. या सर्व फाईल्स फक्त डेटाबेसमध्ये साठवणं एवढं सी एम एसचं काम नाही आहे. सी एम एसचं काम त्याही पुढे आहे. सी एम एस काय करतं तर हे हा जो आपला कंटेंट आहे, मजकूर आहे, म्हणजे इमेजेस असू दे, ऑडिओ, व्हिडिओ फाईल्स, या कंटेंटपासून वेब पेज बनवण्याचं काम सी एम एस करतं. तर हे सर्व कंटेंट एका वेब पेजमध्ये आपोआप फॉर्मॅटमध्ये बसवलं जातं आणि अशा प्रकारे आपल्याला टेक्स्टच्या जागी टेक्स्ट, इमेजेसच्या जागी इमेजेस आणि व्हिडिओच्या जागी व्हिडिओज ठेवून आजूबाजूला एक वेब पेज बनवलं जातं. म्हणजेच आपलं कंटेंट मध्यभागी असतं आणि त्याच्या बाजूला डिफरंट फॉर्मॅटमधले वेब पेजेस बनवण्याचं काम सी एम एस करतं. सी एम एसचे फायदे बघूया. C M S can drastically speed up site development. म्हणजे साईट डेव्हलपमेंटसाठी जर आपण मॅन्युअली करायला गेलो तर काही महिने खर्च होतील, परंतु सी एम एसच्या सहाय्याने जर आपण वेबसाईट बनवली तर केवळ एक किंवा दोन दिवसात आपली वेबसाईट तयार होईल. साईट फंक्शनॅलिटी ॲड करणं इझी होतं. म्हणजे सी एम एसमध्ये आपण एखादं फीचर ॲड करणं जर मॅन्युअली करायला गेलं तर भरपूर कोड्स लिहावे लागतील जे आपल्याला शक्य होणार नाही, परंतु सी एम एसमध्ये केवळ एका बटनासरशी किंवा एका क्लिकसरशी आपण फीचर्स ॲड किंवा डिलीट करू शकतो. आणि सी एम एसचा सगळ्यात मोठा फायदा की ही नॉन टेक्निकल लोकांसाठी बनवलेली आहे, ज्यांनी आतापर्यंत कधीही कोडिंग केलेलं नाही, अशा सर्व लोकांना सी एम एस वापरून वेबसाईट बनवता येते. धन्यवाद. मित्रांनो, नेटभेटच्या माध्यमातून विविध प्रकारची उपयोगी माहिती, जास्तीत जास्त माहिती मराठीत आणण्याचा आमचा नेहमीच प्रयत्न असतो आणि त्यासाठी आम्ही व्हिडिओज बनवत असतो, लेख लिहित असतो आणि इतर ट्युटोरियल्स देखील बनवत असतो. यूट्यूबच्या माध्यमातून आम्ही केलेलं हे काम तुम्हाला आवडत असेल तर या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. तुमच्या मित्रांना आणि सहकाऱ्यांना या चॅनलबद्दल जरूर माहिती द्या. जय महाराष्ट्र. धन्यवाद.